कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. बेडग येथील प्रगतशील शेतकरी रामचंद्र पाटील यांच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत. आज त्यांनी एक विशेष प्रयोग केला होता, त्या प्रयोगाची आपण माहिती घेणार आहोत. सध्या अंजीर म्हटलं तर आपल्या भागात अंजीर कुठं पिकत नाही, मात्र मिरज पूर्व भागात रामचंद्र पाटील साहेबांनी एक नवीन प्रयोग केला आणि तो प्रयोग यशस्वी करून दाखवलेला आहे. या अंजीर पिकाचा जो प्रयोग केलेला आहे हा कशा पद्धतीनं यशस्वी केला हे आपण त्यांच्याशी आज गप्पा मारून त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब, आमच्या या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय.
नमस्कार.
सर्वप्रथम पाटील साहेब, आपण मिरज पूर्व भागात एक वेगळा प्रयोग केलेला आहे. अंजीर पीक हे कुठं आपल्या भागात कधीही पिकलेलं नव्हतं, मात्र आपण अंजीर पिकाचं उत्पादन घेतलेलं आहे. यासंबंधी आपण आज गप्पा मारणार आहोत. सर्वप्रथम आपण सांगा की आपल्याकडे शेती किती आहे व आपल्या सध्या शेतीमध्ये कोणकोणती पिके आहेत?
मी रामचंद्र पाटील बेडगहून बोलतो आहे.
बोला.
आमची फॅमिली एकत्र आहे. आम्ही चौघे भाऊ, दोन भाऊ एक्सपायर झालेत, आम्ही दोघं आहे. पण शेती सगळी पूर्ण एकत्रित आहे. आमची 42 एकर जमीन आहे. त्यामध्ये ऊस, हळद, द्राक्षबाग. द्राक्षबाग आता आम्ही पूर्ण कमी केली.
ओके.
द्राक्षबाग कमी करून आम्ही अंजिराच्या पिकाकडे वळलो आहे. ते का वळलं तर एक 5-7 वर्षापूर्वी आंध्रातनं आलेली नर्सरी आम्ही एक घेऊन झाड लावलेलं होतं. त्या झाडाचा माल आम्ही 5-6 वर्षी प्रयोग केला. तो माल आम्हाला सक्सेस मिळाला. आम्हाला ते प्रत्येक वर्षी आम्ही 2 वेळा छाटणी घ्यायचो. प्रत्येक वेळी 50-60 50-60 किलो माल, म्हणजे वर्षातनं 120 किलो 125 किलो पण माल निघत होता.
ओके.
मग त्याचे काय आम्ही बाजारभावामध्ये काय चौकशी केलेली नाही. मग हा सक्सेस करायचा म्हटल्यानंतर मग यूट्यूबवर आम्ही शोधलं आणि मग त्याची आम्हाला माहिती मिळाली. त्या माहितीचा आधार घेऊन आम्ही पुरंदर तालुक्यातून शिरभावी गावातून आम्ही ते नर्सरी मिळवली.
पाटील साहेब, आपण म्हणालात की यूट्यूबवरून माहिती घेतली आणि अंजीर पीक घेतलं, मात्र आम्हाला सांगा की हा नवीन प्रयोग होता, आपल्या भागात अजूनपर्यंत कोण मिरज पूर्व भागात अंजीर पीक लावलेलं नाही.
नाही
मग त्याच्या अगोदर आपण प्रयोग केला म्हणालात, मग ते 5 वर्षाच्या अगोदर काय प्रयोग केला?
हो, ते आम्ही एक रोप घेतलं, ते रोप दारात लावलं आम्ही. दारात लावल्यानंतर त्याची काय आयडिया आपणाला नव्हती, काय औषध नाही, पाणी नाही, काही नाही. मग 2-3 वर्षे अशीच गेली, त्याला काय विस्तार वगैरे झाला नव्हता. मग छाटणी करून बघावं म्हटलं आम्ही, छाटणी केली त्याची, मग त्याचा विस्तार भरपूर झाला. अंजिरी भरपूर लागली, प्रत्येक पानाला एक अंजीर. ह्या हिशोबानं त्या झाडाला वर्षाला आमची ते टक्केवारी वाढतच चालली अंजिराची.
जेवढा फुटवा आहे तेवढे अंजीर आहेत. मग एक फुटव्याचं काढलं तर 25-30 अंजीर तुटतात. आता त्या झाडाला आहेत आमच्या 100-125 अंजीर फुटवे.
ओके.
मग त्या हिशोबानं काढलं तर ते वजनाला माल कमी, 35-40 ग्रॅमचं अंजीर आहे ते. मग हेच करायचं म्हणून ठरवलं तर व्हरायटी पाहिजे. मग आम्हाला ते जम्बो वगैरे, दिनकर, पुन्हा पुरंदर अशी माहिती मिळाली. मग ते जम्बोचं आम्ही सिलेक्ट केलं. तर जम्बोचं सिलेक्ट का केलं तर 100 ते 125 ग्रॅमचं एक अंजीर आहे ते. मग 10 ते 12 अंजीर घातले की 1 किलो माल होतो आहे. मग हे करायला काय हरकत आहे आपणाला, म्हणून आम्ही ते केलं. आता लावून करून आम्ही 6 महिने झालं. माल आता थोडा निघतो आहे, पण एक 10-15 दिवसांना नाही म्हटलं तरी रोज 25-30 किलो 25-30 किलो माल निघायला काय हरकत नाही लावणीचा. मग 30 ऑगस्टनंतर आम्ही छाटणी घेणार आहे तिची. मग आत्ता विस्तार करून घेतला आहे आम्ही. त्या विस्ताराला थांबवत थांबवत नेल्यामुळं माल कमी आहे. पण आता विस्तार आम्ही ज्यावेळेला छाटणी घेणार त्यावेळेला प्रत्येक फुटव्यातनं आम्हाला अंजीर मिळणार. समजा आमचे एक 10 फूट 5 फूट निघालं फुटवा, तर तेवढ्या 5 फुटामध्ये सुद्धा आम्हाला ते 25-30 अंजीर मिळू शकतात एका फुटव्याला.
ओके.
मग 100भर फुटवे झाले तर मग 100 किलो माल निघायला काय हरकत नाही असा आमचा अंदाज आहे.
बरोबर.
100 किलोपेक्षाही जास्त माल निघू शकतो आहे, पण आम्ही बी पहिल्यांदा करतो आहे. आम्ही पीक घेतल्याशिवाय बोलायचं नाही. पण 10 पानं 12 पानं झाले की तेवढं अंजीर निघतात, 1 किलो अंजीर निघतं आहे, हे मात्र आम्ही खात्री केली आहे.
ओके. पाटील साहेब, आता शेती म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं पाणी आहे. मग आपल्याकडे पाण्याचा स्रोत कोणता आहे आणि अंजीर पिकाला पाणी किती लागतं?
अंजीर पिकाला मला वाटतं पाणी फळ असताना पाणी जास्त लागतं आहे, तरी पण इतकं बागे इतकं लागत नाही आज आमचा अंदाज आहे. कारण द्राक्षी पीक गेलेली माणसं आम्ही एकरी 1000 झाडं बसू शकतात. 1000ला 2-2 ड्रिपर झाली तर 2000 ड्रिपर बसले. हां, आणि ही एकरी 200 झाडं बसतात.
बरोबर.
2-2 लॅटरल टाकली, 2-2 ड्रिपर जरी टाकले तर 800 ड्रिपर झाले. मग तुलनात्मक जरा विचार केला, 2000 ड्रिपरचं पाणी 800 ड्रिपरला किती पडणार? 2-2.5 तास पडणार. म्हणजे पाणीही बागेपेक्षा कमी लागतं. हा एक आम्ही हिशोब केला.
ओके. बरं, आता आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की आपण सध्या प्रयोग करत असताना प्रयोगातनं आपण अंजीर लावलेला आहे. मग ते लावत असताना आपण कुणाचं मार्गदर्शन वगैरे घेतला का?
हो, आम्ही नर्सरीवाल्याचं मार्गदर्शन घेतो आहे.
नर्सरीवाल्यांना आपल्याला मार्गदर्शन केला म्हणतात. मग आपण नर्सरी कुठून घेतली आणि आपण म्हणालात की जम्बो जात आम्ही निवडली, त्यात जाती किती कोणकोणत्या आहेत?
त्यात जाती 2-3 नमुने जे आहेत. पुरंदर एक आहे, दिनकर म्हणून एक आहे, आणि पुन्हा पुरंदर म्हणून एक आहे, आणि जम्बो.
बरं. आणि नर्सरी कुठून घेतल्या?
आम्ही ते पुरंदर तालुक्यातनं सिंगापूर म्हणून गाव आहे तिथून घेतली आम्ही.
हां. ओके. पाटील साहेब, अंजीर पीक लावत असताना आता आपण बऱ्यापैकी आपल्या पट्ट्यात आपण द्राक्ष आणि ऊस बाकीचं भाजीपाला करणारी माणसं, अंजीर लावत असताना अंजीराला कशा पद्धतीची जमीन लागते?
जमीन म्हटला तर कुठल्याही जमिनीमध्ये ते पीक येऊ शकतं.
ही जमीन पाहिजे ती जमीन पाहिजे असे काही नाही. फक्त काय होतं, काळ्या जमिनीत तुम्ही केला तर फक्त पक्वतेचा कालावधी वाढतो. हा आता माळ रानाला केला की तुम्ही 4 महिन्यामध्ये आज लागलेला अंजीर तुमचं 4 महिन्यांनी पिकणार, पण तेच 4.25 महिन्यानं काळ्या जमिनीतलं पिकणार. पण ही जमीन पाहिजे असं काय बंधन नाही त्याला, कुठल्याही जमिनीमध्ये अंजीर येऊ शकतं.
बरोबर. अंजीर लावत असताना सर्वप्रथम शेताची मशागत, आपण कोणतेही पीक करा, शेताची मशागत करावी लागते. अंजीर लावत असताना शेताची मशागत कशा पद्धतीने करून घेतली?
आमची आता आम्ही केलेली अंजिराची बागा ही द्राक्षबाग तोडून आम्ही केलेली आहे.
बरोबर.
द्राक्षबाग काढून स्वच्छ करून नांगरून फणकोळं केलं आणि वेगळं करायचं म्हणून आम्ही आवतं केल्यानंतर 15 बाय 15ची मापं टाकून आम्ही बेड तयार केला आणि बेडवर आम्ही लावण केली त्याची. खतं वगैरे त्यावेळेला बागेचं रान आहे म्हणताना आम्ही खतं वगैरे काय घातलेली नाहीत. मग 3 महिने पूर्ण झाल्यानंतर आम्ही एक एक क्रेट जवळपास 2-2 पाट्या शेणखत दोन्ही बाजूला टाकून घेतले आणि मुजवलं. हिथं पण ही लागवड म्हणतात हीच फक्त लागवड आहे, रसायन वगैरे आम्ही काही चिमट पण वापरलेलं नाही आणि वापरायची गरज पण वाटते असं आम्हाला काय वाटत नाही.
बरोबर. आपले बागेचं रान असल्यामुळे आपण भेसळ डोस वगैरे काय बेडमध्ये घातलेलं नाही.
घातलेलं नाही, अजिबात काय घातलेलं नाही. फक्त शेणखत आणि थोडं थोडं कोंबडी खत असं घालून आम्ही ते खत मुजवलं, आगऱ्या मारून घातलं.
बरोबर. बरोबर. हां. आता आपण अंजीर बघितले, आता फोटो काढले आपण. अंजीरमध्ये बऱ्यापैकी आपण ड्रिपनं अंजीर शेती केलेली आहे.
हो,
मग ड्रिपनं काही विद्राव्य खतं सोडावं लागली का?
अजिबात काय लागलेलं नाही आणि आवश्यकता वाटत नाही मला तरी, काय तिची आवश्यकता वाटत नाही. तुमची चाल, झाडाची चाल आपल्याला कळते की बाबा फुटवं निघाल्यात का नाही, पान निघाले की नाही. तिची काय ज्यावेळेला गरज भासेल त्यावेळेला आपण ते विद्राव्य खतं वापरू शकतोय. पण माल टिकवायचा असेल बाजारामध्ये तर सेंद्रिय चांगलं असा आमचा एक अंदाज आहे.
ओके. आता सध्या आपल्याकडं अंजीर आपण किती क्षेत्रामध्ये आपल्या किती झाडं बसली?
आत्ता आम्ही आता चालू होणारा माल म्हणजे 0.75 एकर आहे आमचं, त्यामध्ये 125 झाडं बसली, 15 बाय 15 अंतर ठेवले आम्ही. आणि आत्ता आम्ही एक महिन्यापूर्वी लावण केली ती 3 एकराची केली, 425 रोपं बसली आहेत. एक महिना झाला लावण करून ती. आता इथनं मोरं वाढवायचं असं क्षेत्र आमचा विचार डोसक्यात आहे. आता एक ऑगस्ट सप्टेंबरमध्ये 1-2 एकर करायचं म्हणतोय आम्ही. मोर काय होतंय बघून हे करायचं.
बरोबर. बरोबर. पाटील साहेब, अंजीर लावत असताना हंगाम कोणता असतो? म्हणजे आता वर्षातले 12 महिने आपले आहेत, कोणत्या महिन्यामध्ये अंजिराची लागवड करावी?
हां, आता तो महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही. एप्रिल मे 2 महिने सोडून 12 महिने तुम्ही करू शकताय, 10 महिने करू शकताय. एप्रिल मेमध्ये फक्त लावण करायची नाही, ऊन असते ज्यादा, त्याच्यामुळे ते लावून बसायला दमवतं आहे.
बरं.
पण एप्रिल मे सोडा तुम्ही लावण कधीही करू शकताय.
ओके. अंजीर लागवड केल्यापासून पाटील साहेब किती दिवसांना अंजीर चालू होतं?
5 महिन्यापासून अंजीर चालू होते आणि लावण केल्यापासून आता आम्हीच काढायला लावले ना, 5 महिन्यापासून आमचा माल चालू झाला आहे.
बरं. आपण कोणत्या महिन्यात लागवड केली होती?
आम्ही 30 नोव्हेंबरला आम्ही लावण केली ती.
बरोबर.
मग आता कमी निघतोय, फक्त पहिलं रूट जे आहे ते फुटवं सोडून त्याचाच माल आत्ता निघत असतोय.
आणि जे फुटवायचा माल आहे तो नंतर पडलेला आहे, त्याच्यामुळे तो आत्ता इथनं वाढणार माल तो.
बरोबर. आपण शेती करत असताना सर्वात आपल्याला सामना करावा लागतो तो म्हणजे रोगराईचा. अंजीर पिकाला कोणकोणती रोगराई येते त्याच्यावर?
आता त्यांच्या सल्ल्यानुसार किंवा आमच्या अनुभवानुसार करप्याशिवाय याला कुठला रोग नाही आहे. आता काय सांगोल्या भागातल्याची चर्चा केली आम्ही. सांगोल्याला आता औंधा एका प्लॉटला जगदाळे म्हणून आहे, दीपक जगदाळे, त्यांच्या प्लॉटला लाल कोळीनं त्रास दिला असं म्हणतात. पण लाल कोळीवर आम्ही बागेचा अनुभव असल्यामुळे आम्हाला लाल कोळीला काय करायला पाहिजे हे आम्हाला चांगली माहिती आहे. मग ती प्रथमोपचारच करायचा, आल्यानंतर करायचं नाही. आम्ही अशी धरती ठेवली आहे.
मग आपण म्हणालात प्रथमोपचार करायचा, मग औषधाचे स्प्रे आपण किती दिवसातून घेता?
आम्ही तर 10 ते 12 दिवसांनी घेतोय, फक्त करप्यासाठी म्हणून घेतोय. दुसरं ते लाल कोळीसाठी म्हणून आम्ही आता खरड छाटणी, आम्ही छाटणी ज्या वेळेला घेणार त्यावेळेला आम्ही लाल कोळीला सल्फर आणि निऑन ह्याचे फोटोपर्यंत 1, 2, 3 स्प्रे घेणार. कारण तर लाल कोळी असा आहे शास्त्र विज्ञानांचं मत की लाल कोळी हा पानावर नसतोय किंवा ह्याच्यावर नसतोय, खोडात असतोय. मग खोडं आम्ही पानं काढल्यानंतर खोडं आमची त्यावेळेला रिकामी असतात, त्यावेळेला 2-2 स्प्रे घ्यायचे.
बरोबर. झाडं आपण ज्या वेळेला लावलो म्हणजे रोपे लावली, त्यानंतर काय कोणती मर वगैरे झाली का, रोपं कमी वगैरे झाली का?
ते 4-5 रोपं कमी झाली, आम्ही ते तुटावा लावून घेतले लगेच. एक 4-5 तुटा झाली, आता काय नाही.
बरोबर. आणि पाटील साहेब, औषधाचे स्प्रे करत असताना कशाने औषध मारता, म्हणजे ट्रॅक्टर काय काय वापरता?
हात पंपानं मारतोय आता सध्या हातपंपानंच मारतोय. ज्यावेळेला विस्तार होईल त्यावेळेला ट्रॅक्टरनं काय मारता येणार नाही आपल्याला. ट्रॅक्टर भेट आमचं ट्रॅक्टर आहे, आमचं सगळं आहे, पण त्यावेळेला कसं होतं, राऊंड फिरून त्याच्या भोवतीने औषध मारायला लागते.
बरोबर.
म्हणजे ट्रॅक्टर एका रेषेतच जाणार ना, ट्रॅक्टर बाहेर ठेवूनच मारायला पाहिजे.
हां. या अगोदर ज्यांनी ज्यांनी अंजीर लावलेला आहे, म्हणजे आपल्या भागात असून सोडून दुसऱ्या भागात आपण काय जाऊन त्यांना भेटी देऊन आलाय काय?
हो, भेटून आलो आम्ही.
हां.
मग सांगोल्याला दीपक जगदाळे म्हणून जगदाळे 1, 2, 3 बागा आहेत तिथं, आम्ही प्रत्यक्ष बघितल्या. पुरंदरला बघितल्या, शिरबावीला बघितल्या, एक 2-4 ठिकाणी आम्ही बागा बघितल्या. आता इथं आमच्या शेजारी खंडोबरोबर केली आहेत, एक 10-11 शेतकरी आहेत ते पण त्यांना तो विस्तार करता आला नाही. एक शिबडी झाडं झाली त्यांची. मग त्यांची आणि आमची पण चर्चा झाली. मग त्यांनी आमचे प्लॉट बघायला आले. होय तुमचं चांगलं साधले म्हटले, आम्हाला हे करता आलं नाही, आम्ही काय हरकत नाही म्हटलं, आता तुम्ही छाटणी घ्यायची आणि त्याला पेस्ट मारायची, आता फुटवे घ्यायची आहे, औंधा माल कमी निघेल पण मोर्च्या वर्षी तुमचा विस्तार वाढतो आहे असं सांगितल्यानंतर त्यांना पण बरं वाटलं.
ओके.
ते माल एका वेळेला दुसरीकडे जर पाठवायचा असेल तर ग्रुप करूया, असे थोडंफार किरकोळ चर्चा झालेल्या आहेत आमच्या.
बरोबर. बरोबर. पाटील साहेब, रोपं लावल्यापासून अंजिराची उंची किती जाते, म्हणजे जी झाडं आहेत ही किती उंचात जातात? आपण जिथं जिथं बघून आलेला आहात तिथं किती उंचीची झाडं होती?
ते बघा, छाटण्याचा माल घ्यायचा म्हटलं आपण जवळजवळ 10-15 फूट झाड जाऊ शकते ते, म्हणजे फुटवे त्याचे.
बरोबर.
झाड काय आपल्याला पळवत न्यायचं नाही, आपल्याला विस्तार करून फुटवे घेऊन जायचं. फुटवे आहे तर माल आहे, नुसतं झाड उंच नेऊन काय करायचं, खोड काय करायचं आपल्याला, तर फुटवे घ्यावं लागतात. पहिला शेंडा आम्ही आता आम्ही तयार करताना पहिला शेंडा 3 फुटावर मारला. 3 फुटाला मारल्यानंतर खालनं ज्या त्या रूटला जे 4-5 फुटवे फुटले त्याचे 2-2 फुटाला मारले.
बरोबर.
त्याला निघणारे फुटव्याचे परत आम्ही 1.5-1.5 फुटाला मारलेत.
आणि त्यातनं निघणाऱ्या फुटव्याचा आम्ही छाटणी घेणार. म्हणजे जवळपास एका झाडाला नाही म्हटलं तरी 100-125 फुटवं निघतात.
बरोबर.
आणि प्रत्येक फुटव्याला 1 किलो माल जरी पकडला तर 100-125 किलो निघाल, काय अडचण नाही असं आम्हाला खात्री झाली आहे.
ओके. आपण या अंजीर शेतीमध्ये नवीन आहात. आपण दुसऱ्याचं बघून किंवा आपल्या नर्सरीवाल्याचं मार्गदर्शन अंजीरची शेती करताय. मात्र आपल्या प्लॉटमध्ये बघितलं की बाकीच्यांनी पण ज्यांनी भेटी दिल्या किंवा आम्ही येऊन बघितलं, फुटवे जास्त दिसत आहेत. ह्या मागं फुटवे जास्त निघण्यासाठी आपण काय काय केलं आहे?
आम्ही केलं तर काहीच नाही, आम्ही फक्त थांबवत गेलो त्याला.
हां,
जमिनी चांगली आहेत आमच्या, बागेची जमिनी असल्यामुळे लागवड काय आम्हाला विशेष अशी घालावी लागली नाही.
बरोबर.
शेणखताशिवाय आम्ही दुसरं काही केलं नाही त्याला. आणि आळवणी, आळवणी कशाची, शेणामुताची आळवणी, हेच आम्ही केले त्याला, दुसरं काही केलेलं नाही.
रासायनिक खतं काय वापरली का?
रासायनिक कधी एकही चिमट वापरली नाही आम्ही, काय युरियासुद्धा नाही, काहीसुद्धा वापरलेलं नाही आम्ही त्याला.
बरोबर. अंजीर शेती करत असताना आपण म्हणालात की फायदेशीर आहे. आता आपली अंजीर आलेली आहेत, मग व्यापारी काय बघून वगैरे गेले का? आता याची विक्री कुठं कुठं कशा पद्धतीने करणार आहात?
व्यापारी हा रिटेल मार्केटच आहे. आम्हाला इथं म्हटलं तर sangli आहे, मिरज आहे, कोल्हापूर आहे, जयसिंगपूर आहे, इचलकरंजी आहे. आता त्या व्यापाऱ्याने संपर्क साधला, आम्हाला द्या, आम्ही इथनं येऊन घेऊन जातो, आम्हाला तोडून द्या, अशा आता बोलणी किरकोळ झाली आहेत. मग मालच नाही तर आता आपण कशाला बोलायचं त्यांना लगेच?
बरोबर.
ज्यावेळेला माल प्रत्यक्ष होईल त्यांना घ्यायचं बोलवून. मग मार्केटची मात्र आम्ही पूर्ण चौकशी केली आहे. पार बेळगाव केलं, बेंगलोर केलं, हैदराबाद केलं, पूर्ण पंढरपूर केलं, सोलापूर केलं, sangli केली, मिरज केलं, कोल्हापूर केलं. फक्त सगळ्यांचे दर एकच निघाले, खाली 70 वर 150 हे रेंज राहत्या. फक्त गोव्याला जर आम्ही दिलो तर 20 रुपयाचा आमचा बेनिफिट मिळू शकतो आहे, कारण 20 रुपये तिथं वाढावा आहेत इथल्यापेक्षा.
बरोबर. बरोबर. अंजीर तोडणी केली, तोडणी केल्यावर अंजीर कशामधून पॅकिंग करून पाठवावं लागतं?
ज्या त्या मार्केटवर अवलंबून राहणार. आता आपण लोकल देणार असेल तर क्रेटमधनं घेऊन गेलं तरी बी चालते, बॉक्स केलं तरी बी चालते. ते मग आपलं मुंबईला वगैरे पाठवायचं असेल तर एक डझनाचे किंवा 12 पिसाचे एक एक पॅकेट, प्लॅस्टिक पॅकेट करून पाठवावं लागतात ते. हैदराबादला बी तसेच आहेत, 1 किलोचं पॅकिंग.
बरोबर. आता सध्या आपल्या बघितलं की आपण अंजीर पिकामध्ये आंतरपीक सुद्धा घेतलेलं आहे.
हो.
मी बघितलं शेंगा लावलेल्या आहेत, झेंडू लावलेले आहेत. आंतरपिकाचा काय त्याच्यावर परिणाम होतो का?
आंतरपिकात झेंडू तर कुठल्याही पिकाला लाभदायकच आहे आणि औंधा वर्षीच आम्ही ते पीक घेऊ शकतो. आंतरपिकाचा शेंगा म्हटलं तर काय द्विदल धान्यच आहे ते, त्याच्यामुळं नायट्रोजन आम्हाला अनायासे मिळू शकतो त्याला, त्यामुळे आम्ही पीक केले.
बरोबर.
आणि फक्त ह्याच वर्षी आम्ही करू शकतो, पहिल्याच वर्षी आम्ही करू शकतो. परत एवढा विस्तार होतो त्याचा की आम्हाला आज जाता येण्यासुद्धा ही जागा कमी पडेल, एवढा मोठा विस्तार होतो त्याचा. आता झेंडू चांगलंच आहे, झेंडू काय तुम्हाला अडचण करत नाही किंवा त्याचं काय खात नाही झेंडवाचं. आणि झेंडवाचं रोगप्रतिकारक शक्ती झाडाची जी वाढवते, झेंडवामुळं बरेच रोग कमी होतात झेंडवामुळं. आणि बेनिफिटचे बेनिफिट, फायदाचे फायदा आहे त्यात.
त्यामुळे ते करायला काय अडचण नाही. फक्त एकच वर्ष चालू शकते, दुसऱ्या वर्षी चालू शकत नाही.
बरोबर. आता आपण शेती 42 एकर आहे, तुम्ही म्हणला तुमचे बंधू आणि तुम्ही करताय. अंजीर पीक लावत असताना त्यांची कशा पद्धतीने सहकार राहिला आणि सध्या शेती कोण कोण बघतं ही सगळे?
शेती आमच्या चौघा भावांच्यापैकी प्रत्येकाचा एक मुलगा शेतीमध्ये आहेच आहे. प्रत्येक शेती करतात. मग कोण व्यवसाय करतोय, व्यवसाय जरी करणार असला तर त्याने शेती करायचीच आणि मग व्यवसाय करायचा.
बरोबर.
कारण शेतीची सवय एकदम लागत नाही कधी. मग शेतीची सवय झालेली तो कधी परत येऊन करू शकतोय, पण कधीतरी येऊन शेती करू शकत नाही.
बरोबर.
म्हणून शेतीचं ट्रेनिंग आम्ही सगळ्याच भावांच्या मुलांना पण आमच्या मुलांना पण आम्ही दिलेलं आहे.
बरोबर. पाटील साहेब, मग व्यवसाय आणि शेती ह्याचं नियोजन कशा पद्धतीने बसवायला लागतं?
आता कसं केलं आहे आम्ही, मीच पहिल्यांदा व्यवसायामध्ये पडलो. मी पहिल्यांदा स्टेशनरी काढली 1985ला. त्या मग स्टेशनरी काढत असताना टेस्ट बरं वाटलं ना, 92ला रेडीमेड दुकान काढलं. रेडीमेड दुकान काढताना ते स्टेशनरीमध्ये थोरल्या भावाच्या मुलग्याला बसवलं, त्याला तो अनुभव दिला. कापड दुकानात 2 नंबर भावाच्या मुलग्याला बसवलं. असं करून सगळ्यांना व्यवसायात घातलं. मग तिने प्रगती केली. आता 2 पेट्रोल पंप आहेत ते आमचीच आहेत. थोरल्या भावांचा मुलगा आता शेतीतच असतो.
बरोबर.
असे प्रत्येकाला हे करून दिले. माझा मुलगा डॉक्टर आहे, एक मुलगा शेती अधिक बाकीचे व्यवसाय करतो आहे.
बरोबर.
असं आम्ही प्रत्येकाला ॲडजस्टमेंट करून दिले. पण शेती हा करायचंच, लई नाही थोडी.
बरोबर. क्षेत्र जास्त आहे, आता आपलं द्राक्ष बाग आहे, ऊस आहे, अंजीर आहे, मग हे करत असताना वेळ कशा पद्धतीने जातो? मजूर वगैरे घ्यावं लागतात का बाहेरून?
हो, मजूर घ्यावे लागतात ना.
हां.
बाकीच्या कामाला मजूर आता पण किरकोळ. आता बाग असले म्हणजे मजूर जास्त लागतात. द्राक्षबागच आम्ही पूर्ण मुळात कमी केली, कारण ती फायदेशीर राहिलीच नाही द्राक्षबाग.
बरं.
म्हणून द्राक्षबाग आम्ही वर्षानं कमी कमी करता ह्या वर्षी पूर्ण संपवली. आणि संपवलेली त्याच बागेत पहिल्यांदा आम्ही अंजिराचा प्रयोग केला.
बरोबर. आता नवीन अंजीर आपलं चालू झालेलंच आहे, नवीन बाग. आणि आता तुम्ही म्हणालात की अंजिराची लागवड आपण केलेली आहे, मग अजून काय किती पद्धतीने तुम्ही लागवड करणार आहे अंजीरची?
हो. अंजीरची बघा आम्ही हाय ह्या पद्धतीने करणार. आमचा बेनिफिट कसा आहे, उद्या क्षेत्र वाढलं की बाबा आता तुमचे बघून आमचे बघून क्षेत्र वाढत गेलं तर त्यात व्यवसायात उतरायचं म्हणतो आम्ही. ते ड्रायफ्रूट असेल, ज्यूस असेल, अशामध्ये उतरायचं, क्षेत्र वाढेल.
बरोबर.
पण आत्ता सध्या तरी कच्चा माल देणंच फायदेशीर आहे.
बरोबर.
आत्ता येणारा sangli, Kolhapur हा माल सगळा पुणा भागातून येणारा माल आहे, पण तो माल शिळाही असतो आहे आणि आमचा जाणारा माल आता फ्रेश मिळणार.
बरोबर. आता आजूबाजूचे शेतकरी तुम्ही नवीन प्रयोग केलाय म्हणून बघायला येतात काय?
हो, येतात ना, येतात.
हां.
खंडेराजुरी आलते, बेडगे आमच्या गावातले येतात. पण कसं होतं आहे, लगेच शेतकरी त्यातनं तयार होत नाही.
बरोबर.
प्रत्यक्ष उत्पन्न ज्या वेळेला हातात येते त्यावेळेला त्याची गोडी लागणार.
बरोबर. पाटील साहेब, आता शेवटचा प्रश्न. अंजीर आपण लावलेला आहे, आता मी बघितलं अंजीर लागलेलं आहे, काही दिवसांनी ते आता मार्केटमध्ये जाईल. आत्तापर्यंत लावणीला अंजिराचा किती खर्च आला, म्हणजे ते उभा करण्यात आणि अंजीर लावण्यात, आणि उत्पादन कशा पद्धतीने आपणास अपेक्षित आहे?
आत्ता हे जर पीक आम्ही धरणारच नाही मुळात.
आता सर्वसाधारण आमचं लावणीपासून आज 6 महिन्यापर्यंत आमचं एक सगळं नर्सरीसह एक 40-45 हजार रुपये खर्च आला असेल.
हां, सगळं. बरोबर.
असं काय आम्ही काय लिहून ठेवलं नाही, तरी पण अंदाजे नर्सरी वगैरे, रोपं, खतं, मजुरी, ताटवा केला आहे भोवतानी, ताटव्याला बंधांती, अशा गोष्टी आम्ही केल्या, तटबंदी केल्या त्याला. हे पहिले वर्ष जर सोडून दुसऱ्या वर्षी जर उत्पन्न घ्यायचं तर 25-30 हजार उत्पन्न खर्च म्हणजे लई झाला. समजा काहीच नाही, 50 किलो माल जरी पडला, 70 रुपये जरी दर मिळाला, 3-3.5 हजार रुपये झाडात होतात. एकरी 200 झाड 5-7 लाख रुपये व्हायला, एकरी व्हायला काय अडचण नाही.
बरोबर.
एक 50-50 हजार रुपये खर्च गेला, बाकी सगळं बेनिफिट आहे.
सध्या शेती बघितली की काही लोक म्हणतात अडचणीत आहे, बागेला दर लागेना झाला आहे, ऊसात पैसे परवडत नाहीत आणि आपल्यासारखे शेतकरी नवीन मोबाईलवरून अत्याधुनिक माहिती घेऊन नवीन नवीन प्रयोग करत आहेत. तर बाकीच्या शेतकऱ्यांना आपण काय सांगाल की सध्या आधुनिक शेती कशा पद्धतीने केली पाहिजे?
नाही साहेब, कसं आहे, सांगून कोण माणूस वळत नाही.
बरोबर.
आता 100भर लोकांना मी लावणार आहे म्हणून 100भर लोकांना मी सांगितलं असेल, पण वृत्ती ऐकून घ्यायला बरं वाटतं त्यांना, पण कृतीत करताना ती कृती करायला बघत नाहीत.
हां. बरोबर.
बघूया तुझं अगोदर बघूया, मग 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 माझं बघू, असं होतं आहे.
हां, हां.
त्याच्यामुळं लगेच लोकं तयार होतील असं मला नाही वाटत.
बरोबर.
मग ज्यावेळेला पहिलं पीक आम्ही घेईन, म्हणजे आता ऑगस्टनंतर आम्ही छाटणी घेणार आहे, जानेवारी फेब्रुवारीला आमचा माल तो नवीन प्रयोग केलेच पाहिजेत.
हां. पण नवीन प्रयोग केले पाहिजेत का नाही?
त्याच्या शेतीमध्ये आता खरोखरच काही नाही आहे. शेतीमध्ये उत्पादन खर्च एवढा झाला आहे, मजुरीकडनं परवडत नाही, औषधाकडनं परवडत नाही, लागवडीकडनं परवडत नाही.
त्यामुळे नवीन प्रयोग पाहिजेत.
नवीन प्रयोग पाहिजेत. मग आता आम्ही 100% मजुरी, आम्ही 90% आम्ही मजुरी ह्यातनं आम्ही वाचवू शकतो.
ओके. तर शेतकरी बंधूंनो, हे होते बेडगमधील रामचंद्र पाटील साहेब, जे त्यांच्याकडे स्वतः 42 एकर शेती आहे, व्यवसाय करून शेती करत आहेत. सध्या ते अगोदर द्राक्ष बाग करत होते, आता द्राक्ष बाग थोडीशी संकटात आल्यामुळे आज अंजिराचा नवीन प्रयोग केलेला आहे. त्यांचा मोबाईल क्रमांक आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया.
9923475268.
आपणास काय शंका, मार्गदर्शन हवं असेल तर आपण त्यांना या नंबरवरती फोन करू शकता आणि आपणही एकदा येऊन त्यांच्या बेडग येथील शेतीमध्ये जावा की अंजीर शेतीसुद्धा आपल्या भागात सक्सेस होऊ शकते, याचं उत्तम उदाहरण आज आपण त्यांच्याशी गप्पा मारून ऐकलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाले इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.